या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
जत येथील मराठा मंदिर संचलित श्री रामराव विद्या मंदिर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज ही केवळ प्रशाला नसून आदर्श विद्यार्थी घडवणारं विद्यापीठ असल्याचा गौरव करून या राज्याची आणि देशाची प्रगती करणारे विद्यार्थी या प्रशालेच्या माध्यमातून घडत असल्याचं प्रतिपादन अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे विजयसिंहराजे भोसले यांनी केलं. सांगली जिल्ह्यातील जत येथील मराठा मंदिर संचलित श्री रामराव विद्यामंदिर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या एकतीसाव्या श्री ज्ञानेश्वर माऊली व्याख्यानमालेच्या समारोप कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ते उपस्थित होते. आणि या प्रसंगी ते बोलत होते. व्याख्यानमालेच्या समारोपाचं तिसरं पुष्प गुंफण्यासाठी हरिभक्त परायण श्री वासुदेव जोशी औदुंबर यांचे ज्ञानेश्वरी माऊली संजीवन समाधी सोहळा या विषयावर व्याख्यान होतं. या प्रसंगी अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, सचिव शामराव मोरे, विश्वस्त भाऊ कापसे, खजिनदार संजयलाला राठोड, अक्कलकोटचे सेवानिवृत्त प्राचार्य साहेबण्णा जाधव, विश्वस्त संतोष भोसले, शालेय समिती सदस्य प्रभाकर जाधव, तहसीलदार प्रवीण धानुरकर, गट शिक्षणाधिकारी राम फरकांडे, विस्तार अधिकारी अन्सार शेख, अन्नछत्र मंडळाचे सदस्य अरविंद शिंदे, अक्कलकोट लायन्स क्लबचे उपाध्यक्ष चेतन जाधव आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रशालेचे प्राचार्य शिवाजी शिंदे यांनी केलं. मान्यवरांचं स्वागत उपप्राचार्य शिवाजी भांगरे यांनी केलं. प्रमुख वक्त्यांचा परिचय उमेश घोसरवाडे यांनी तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय पर्यवेक्षक संभाजी सरक यांनी करून दिला. प्रशालेच्या वतीनं सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. जल्लोषपूर्ण स्वागत करताना संपूर्ण मार्गावर जतवासियांकडून आणि विद्यार्थ्यांकडून पुष्पवृष्टी करण्यात येत होती. प्रशालेच्या मुख्य दाराजवळ आल्यानंतर फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. व्याख्यानमाला यशस्वीतेसाठी प्रशालेच्या व्याख्यानमाला समितीच्या अनिता माळी, केंचप्पा तनंगी, परशुराम भोकरे, नंदकुमार सूर्यवंशी, आर टी कोळी, राजू इंगळे, गजानन चव्हाण, कुंडलिक साळे, सारंग भिसे आदींनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.